नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. एक बातमी ब्रेकिंग आहे आता मनमाड येथून. जनावरे घेऊन जाणाऱ्या वाहनाचा पाठलाग करताना मनमाड पोलिसांच्या वाहनाचा अपघात झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहे. मनमाड नांदगाव रस्त्यावर नागापूर शिवारात अवैधरित्या जनावरे घेऊन जात असलेल्या वाहनाचा पाठलाग करताना मनमाड पोलीस स्टेशनच्या वाहनाचा अपघात झाला असून यात अपघातातील एक पोलीस कर्मचारी जखमी झाला आहे. तसेच पिकअप वाहन चालक देखील जखमी झाला असून दोघांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय मनमाड येथे दाखल करण्यात आले आहे. अपघातात पोलीस वाहनाचे व पिकअप वाहनाचे नुकसान झाले आहे. SK9 Yeola न्यूजसाठी मनमाड प्रतिनिधी, मनमाड.
सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक 9% इतका व्याजदर, तसेच 10 ग्रॅम सोन्यावर 61,000 रुपयेपर्यंत कर्ज. या सुवर्णसंधीचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, येवला.